नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भाजपाचे विधान परिषद आमदार रणजितसिंह Mohite Patil यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. पक्षानं Mohite Patil यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. सबळ पुराव्यांचा आधार घेत पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता असल्याने आता रणजितसिंह Mohite Patil यांनी भाजपाला ठोकण्याचा निर्णय घेतला की काय, असा प्रश्न विचारला जातोय. रणजितसिंह Mohite Patil यांच्याकडूनच आपला पराभव करण्यात आल्याचा आरोप सातपुतेंनी केला होता. त्यानंतर पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. अशातच आता रणजितसिंह Mohite Patil थेट मातोश्री यांनी मातोश्री गाठली आहे. रणजितसिंह Mohite Patil मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले आहेत. रणजितसिंह Mohite Patil आज तब्बल 1.5 तास मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. एकीकडे भाजप रणजितसिंह Mohite Patil यांच्यावर कारवाईची भूमिका घेत असताना रणजितसिंह Mohite Patil यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचं समजतंय. मात्र दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली यावर अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. लोकसभा निवडणुकीत धैर्यशील Mohite Patil यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे मोहिते पाटलांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि भाजपाला मोठा धक्का बसला. रणजितसिंह निंबाळकर यांच्याविरुद्ध धैर्यशील मोहिते पाटलांनी दणक्यात विजय मिळवला होता. त्यावेळी देखील रणजितसिंह मोहिते पाटलांवर भावाला मदत केल्याचा आरोप झाला होता. तर विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्याविरुद्धच रणजितसिंह मोहिते पाटलांनी मोहीम उघडल्याचं बोललं जात होतं. दरम्यान आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात आली. यात आमदार रणजितसिंह Mohite Patil यांनी 1000 सदस्यांनी नोंदणी केली. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्र पाठवून रणजितसिंह मोहिते पाटलांचं अभिनंदन देखील केलं होतं. त्यामुळे चर्चांना देखील उधाण आलं होतं. एकीकडे कारणे दाखवा नोटीस आणि दुसरीकडे अभिनंदनाचं पत्र पाठवल्याने चर्चेला उधाण आलं होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.